प्रत्येक आमदाराला MLA म्हणत नाहीत, फक्त विधानसभेच्या आमदारांनाच MLA म्हणतात, विधान परिषदेच्या आमदारांना MLC असं म्हणतात. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पॉलिटीमधील आमदार हा टॉपिक बघणार. आमदार हा टॉपिक नाही आहे, पण आमदाराविषयी माहिती बघणार आहोत. तर आमदार कोणते कोणत्या प्रकारचे असतात, आमदारांची संख्या किती असते, दोन प्रकार कोणते आहेत आमदारांचे, त्यांच्याविषयी विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आमदार आपल्याला दोन प्रकारचे माहिती असतात. कोणते कोणते? एक विधानसभेचे आमदार, कोण? एक विधानसभेचे आमदार, दुसरे विधान परिषदेचे आमदार. कोण? विधान परिषदेचे आमदार. तर बघा मित्रांनो, आता पहिल्यांदा तुम्हाला फक्त उदाहरण सांगण्यासाठी मी सांगाल यांचे उदाहरण बरं का, तुम्हाला हा व्हिडिओ लवकरात लवकर समजावा. आता विधानसभेच्या आमदारामध्ये जर विचार करायला गेलं तर बघा, एकनाथ शिंदे एक उदाहरण घ्या, एकनाथ शिंदे, आणि दुसरं उदाहरण आहे उद्धव ठाकरे. फक्त उदाहरणं दाखल बरं का. आता बघा, विधानसभेचे आमदार म्हणजे कोण असतात? जे जनतेतून निवडून दिलेले आमदार असतात. जनतेतून आपण जेव्हा मतदान करतो विधानसभेच्या निवडणुकीला, तेव्हा जे निवडून दिलेले आमदार असतात ते विधानसभेचे आमदार असतात. आणि जे विधान परिषदेमध्ये कोण असतं? ज्यांना आमदार, जे इतर लोकप्रतिनिधी असतात, कोणते? आपले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शिक्षक, पुन्हा पदवीधर, हे जे मतदान करतात ते निवडून देणारे कोणते असतात? विधान परिषदेचे आमदार. तर बघा, विधानसभेच्या आमदारांना MLA म्हणतात. काय म्हणतात? MLA म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. आणि विधान परिषदेच्या आमदारांना काय म्हणतात? MLC म्हणजे काय? Member of legislative council, legislative council. तर बघा, आता जे आपण स्वतःहून जनतेतून निवडून देतो ते किती असतात आमदार? 288. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा, समजा हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची विभागणी किती? 288 मतदारसंघात केले तर ते 288 विधानसभा मतदारसंघ होतात. तर विधान परिषदेचे आमदार किती असतात? विधान परिषदेचे आमदार असतात 78. तर ह्या 78 आमदारांपैकी जे 12 आमदार असतात, यांच्यापैकी 12 आमदार त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात. राज्यपाल वेगवेगळ्या विषयातील तज्ज्ञ लोकांना आमदार म्हणून नियुक्त करतात. कुठं? विधान परिषदेवर. त्यानंतर बघा, विधानसभेचे जे आमदार असतात ते जनतेतून निवडून देतात. कुठून? जनता निवडून देते त्यांना. आणि यांना कोण निवडून देतं? विधानसभा सदस्य म्हणजे ती इकडले आमदार, पुन्हा जिल्हा परिषद सदस्य, पुन्हा महानगरपालिका सदस्य, म्हणजे जे जे कोणी, पुन्हा आणखी शिक्षक, पुन्हा पदवीधर, हे वेगवेगळे मतदारसंघ असतात, त्यातून हे विधान परिषदेचे आमदार निवडून येतात. त्यानंतर बघा, जे विधानसभेचे आमदार आहेत त्यांचा कार्यकाल किती असतो? 5 वर्ष. किती? 5 वर्ष. आणि विधान परिषदेच्या आमदारांचा कार्यकाल असतो 6 वर्ष. तर यांच्यामधील एवढेच फरक आहेत. काय की हे 288 संख्या असते, त्यांची 78 असते. यांना जनता निवडून देते. यांना कोण निवडून देतं? विधानसभेचे आमदार, जिल्हा परिषदचे सदस्य, महानगरपालिकेचे सदस्य, पुन्हा शिक्षक, पदवीधर, हे वेगवेगळे मतदारसंघ असतात त्यांचे त्यांचे, तर ते निवडून दिले जातात. किती? 6 वर्ष त्यांचा कार्यकाल असतो, यांचा 5 वर्ष असतो. त्यानंतर बघा, आता मंत्री कोण कोण बनू शकतो? बघा मंत्री, तर मंत्री हे पण आमदार बनू शकतात, इकडले पण आमदार बनू शकतात. बघा, आज तर सध्या पंकजा मुंडे या विधान परिषद सदस्य आहेत, त्या मंत्री आहेत. इकडले एकनाथ शिंदे सदस्य आहेत, ते मंत्री आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री कोण बनू शकतं? कोणते आमदार? बघा, मुख्यमंत्री दोन्ही सभागृहाचे आमदार, विधानसभेचे आमदार सुद्धा आणि विधान परिषदेचे आमदार सुद्धा मुख्यमंत्री बनू शकतात. बघा, उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस विधानसभेचे आमदार आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. आणि याच्या आधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ते सुद्धा मुख्यमंत्री होते. ते कोणाचे होते? विधान परिषदेचे सदस्य होते. अशा प्रकारे आमदार म्हणजे काय कळालं. आणि प्रत्येक आमदाराला MLA म्हणत नाहीत, फक्त विधानसभेच्या आमदारांनाच MLA म्हणतात, विधान परिषदेच्या आमदारांना MLC असं म्हणतात. धन्यवाद.